आदरणीय मामा या ठिकाणी संबोधित करतील.
कुर्डुवाडी नगरपालिकेच्या 2025च्या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये होत असलेल्या जाहीर सभेच्या निमित्तानं त्या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन व्यासपीठावरती आत्ताच ज्यांची उपस्थिती झाली ते राज्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, आमचे मार्गदर्शक आदरणीय नवाबभाई मलिक साहेब, व्यासपीठावरती उपस्थित माजी आमदार आदरणीय विनायकराव बापू, आवर्जून या ठिकाणी सोलापूरवरून या सभेसाठी ज्यांची आपल्या विनंतीवरून उपस्थिती या ठिकाणी त्यांनी दिली ते आनंद चंदनशिवे साहेब, माजी सोलापूरचे महापौर आमचे सहकारी मित्र तौफिकभाई शेख साहेब, या निमित्तानं उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्याचे शहराचे अध्यक्ष संतोष पवार साहेब, सोलापूरहून आले त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपल्या नगराध्यक्षाच्या उमेदवार सौ सुरेखाताई निवृत्ती गोरे, बाकी सगळेच आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे 10 प्रभागामधील सर्व 20 उमेदवार, या निमित्तानं उपस्थित असलेले कुर्डुवाडी शहरातले वडीलधारी नागरिक, महिला भगिनी, तरुण मित्र, पत्रकार बंधू, प्रथमतः आज आपल्या या शेवटच्या सांगत्या सभेच्या निमित्तानं आज आपल्याला नवाब मलिक साहेब, अण्णा बनसोडे साहेब आणि भरणे मामा अशा तिन्ही नेत्यांच्या खरं तर आज आम्हाला अपेक्षा होती की सभा होतील, परंतु भरणे मामाची स्वतःची नगरपालिका आहे, त्या ठिकाणी भरणे मामाला सगळ्या विरोधी पक्षानं एका बाजूला पाडलं आणि त्यामुळं त्यांनाही त्यांच्या मतदारसंघामधून हलता आलं नाही. अण्णा बनसोडे साहेबांनाही सकाळी माझं बोलणं झालं, परंतु अचानकपणे त्यांनाही अडचण आली. पण नवाबभाईंनी आपल्या विनंतीवरून मला वाटतं सुरुवात विक्रम काळे यांच्या मतदारसंघामध्ये होती आणि तिथून नळदुर्ग आणि नळदुर्गवरून आज या ठिकाणी कशाही परिस्थितीमध्ये वेळ नसताना सुद्धा या ठिकाणी आपल्याकडं ते उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सगळ्या पार्टीच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. या निमित्तानं कुर्डुवाडी नगरपालिकेच्या उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी आदरणीय अजितदादांची सभा झाली, तटकरे साहेबांची सभा झाली, गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये या विभागाचं प्रतिनिधित्व तुम्ही सगळ्या मंडळींनी मला करायची संधी दिली. त्यामधून 5 वर्षामध्ये कोविडची 2 वर्ष असताना सुद्धा या भागाच्या विकासासाठी अजितदादाच्या माध्यमातून जे जे काही काम करायचा प्रयत्न या ठिकाणी केला ते सगळं मागच्या सभेमध्ये मी या ठिकाणी आपल्या पुढं कथन केलं. पुढं काय करणार आहे त्याबद्दल सांगितलेलं आहे. वेळ बराचसा झाला आहे, महत्वाचं थंडी कालपासून इतकी प्रचंड प्रमाणामध्ये पडलेली आहे आणि त्यामुळे सगळ्याची अवस्था बघतोय की मी थंडीमुळे सगळ्यांचीच आपला वेळ जास्त न घेता या निमित्तानं बहीणना थोडी कल्पना देतो. बाई कुर्डुवाडी आणि या तालुक्यामध्ये 30-35 वर्षाच्या कालावधीमध्ये मग हा मतदारसंघ आदरणीय दादांकडे होता. आमच्या वडील पहिल्यांदा या ठिकाणी 72ला आमदार होते. त्यावेळेस पासून या परिसराच्या विकासासाठी शिंदे कुटुंबियानं 30-40 वर्षाच्या कालावधीमध्ये अतिशय प्रामाणिकपणे या परिसरामध्ये काम करायचा प्रयत्न केला. अनेक वेळा ही नगरपालिका कधी आपल्याकडं, एक वेळेस मला वाटतं पूर्ण सत्ता आपल्याकडं आली 2006ला. 17चे 17 उमेदवार नगराध्यक्ष आपले त्या ठिकाणी निवडून आले. परंतु बाकीच्या टर्ममध्ये जरी विरोधात गेली तरी ही नगरपालिका आपल्या ताब्यात येत नाही म्हणून आम्ही कधी इथं विकासाच्या कुठल्या याला खेळ कधी घातली नाही. या गावाच्या विकासामध्ये जे जे काही मूलभूत सगळे प्रश्न या ठिकाणी सोडवले गेले तर त्यामध्ये शिंदे कुटुंबियाचा सिंहाचा वाटा कोणी या ठिकाणी नाकारू शकत नाही. मी या निमित्तानं बोलत असताना आपल्याला सांगेल की 30, 35, 40 वर्षाच्या इतिहासामध्ये शिंदे कुटुंबियांनी साहेब जातीचं राजकारण कधी केलं नाही, जातीपातीच्या राजकारणावरती कधी मतं मागितली नाही. जे राजकारण केलं ते विकासाच्या मुद्द्यावरती राजकारण केलं. आम्ही काय करून दाखवू हे सांगितलं, आम्ही काय करू शकतो हे सांगितलं. अजितदादासारखा परखड नेता त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना जे होतंय ते होतंय म्हणून सांगितलं आणि जे आम्ही करू ते करू म्हणून सांगितलं. ते अशा पद्धतीने या सगळ्या परिसराच्या विकासासाठी प्रयत्न केला. कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. मागच्याच विधानसभेच्या वेळेस आता सगळ्या मंडळीने सांगितले की जातीपातीवरती या ठिकाणी मतदान झालं. पण मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगायचं की शिंदे कुटुंबियांनी कधी तुम्हाला आठवतंय का जातीपातीवरती मतं मागितली? कधी नाही मागितली. मग मागच्या वेळेसच विधानसभेच्या वेळेस एवढं काय झालं बाबा की तुम्ही सांगितलं की बाबा तुम्ही भविष्यामध्ये, मी तर अपक्ष होतो, की भविष्यामध्ये जातीवादी याला पक्षाला तुम्ही पाठिंबा द्याल म्हणून काय मंडळींनी अपप्रचार सुरू केला. आणि आजची परिस्थिती काय आहे मला सांगा आता. तुम्ही लोकसभेला या ठिकाणी जातीवादाच्या नावावरती मतं मागितली की जातीवादी पक्षाला मतं देऊ नका.
आणि आज तुमची युती कशा पद्धतीने झाली आज मला सांगा. मग आज तिथं तुम्हाला कसं चाललं आज? म्हणजे जातीवादी पक्षावरती मी पाठिंबा देईल ह्या हिशोबानं मला या ठिकाणी तुम्ही जातीवरती मतदान करायचा प्रयत्न केला. मग आता या सगळ्या गोष्टीचा तुम्ही सगळ्या मंडळींनी विचार करायला पाहिजे की आज एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आणि एक पवार साहेबांचा पक्ष एकत्र येतो, पण त्याचा उमेदवार मुस्लिम समाजाचा नगराध्यक्ष. मग इथं का आता जातीवाद तुमचा दिसत नाही मला सांगा ना तुम्ही. म्हणजे जातीवाद आम्ही करत नाही, तुम्हाला जातीवादाचं कुठंतरी तुमचं मतपरिवर्तन करून तुमच्याकडनं मतं घ्यायचा जो प्रयत्न होतो, तर त्या सगळ्या गोष्टीचा या निमित्तानं आपण शांतपणे विचार करावा, एवढंच मला या शेवटच्या सभेच्या निमित्तानं आपल्याला सांगायचं. या ठिकाणी बघितलं असेल तुम्ही की आपण उमेदवार देताना सगळ्या साहेब इथल्या सगळ्या मंडळींची अशी इच्छा होती किंवा नागरिकांचं मी अनेक जणांशी चर्चा केल्यानंतर सर्वेमध्ये बघितल्यानंतर सगळ्यांचं मत होतं की बाबा तेच तेच उमेदवार तुम्ही देऊ नका, नवीन उमेदवार द्या. आणि जातीपातीची गणित न घालता जे कर्तृत्ववान उमेदवार असतील, म्हणजे ज्या ज्या वेळेस आपण नगरपालिका लढवली त्याच वेगवेगळ्या म्हणजे त्या जातीची मतं किती आहेत म्हणून आपण कधी त्याला तिकीट दिलं असं नाही केलं. तुम्ही बघितलं असेल की आपल्याकडे एकदा पॅनलमध्ये आपण सुताराचा उमेदवार आठवतोय का बघा तुम्हाला, पांडुरंग सुताराला सुद्धा आपण उभा केलं, नगरपालिकेला निवडून आणलं. असं नाही ना बघितलं की तिथं सुताराची मतं किती आहेत असं नाही बघितलं. म्हणजे हे करत असताना अतिशय डोळसपणे या ठिकाणी करायचा आतापर्यंत राजकारणामध्ये प्रयत्न केला. आत्ताची सुद्धा निवडणूक करत असताना कुठल्याही जातीपातीचं गणित न घालता विकासाचं गणित डोळ्यापुढे ठेवून लोकांची जी मागणी होती, नागरिकांची मतदारांची जी भावना होती, याच्यामध्ये शक्यतो आता नवीन सगळ्या लोकांना संधी द्या. साहेब याच्यामध्ये 21 मधले फक्त आमचे 2 उमेदवार फक्त जुने आहेत, एक जगन्नाथ बापू आणि समीर भाई. बाकी नगराध्यक्षाचे उमेदवार सुद्धा मला वाटतं पहिल्यांदाच आहेत ना, पहिले निवृत्ती आपा होते, पण आजचे नगराध्यक्षाचे उमेदवार हे पहिल्यांदाच नगरपालिकेमध्ये उभारते. म्हणजे जवळजवळ 19 माणसं या ठिकाणी आम्ही नवीन चेहरे दिले. त्याच्यामध्ये महिलांच्या संख्येप्रमाणे 50% 11 साधारणतः त्याच्यामध्ये उमेदवार पाहिजे होते. आज आपण त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त 13 उमेदवार महिला म्हणून याच्यामध्ये जवळजवळ दिले. आणि हे सगळे चेहरे जर तुम्ही बघितले तर ही सगळी नवीन मंडळी आहेत आणि विशेषतः महिलांचं प्रमाण असल्यामुळं भविष्यामध्ये कामकाज सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं ही महिला मंडळी सगळी करतील, त्याला कुठल्याही चुकीच्या पद्धती त्यामध्ये होणार नाही, याची या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मी पुन्हा एकदा ग्वाही देतो.
त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की बाबा उद्याच्या 2 तारखेला या कुर्डुवाडीचे अनेक प्रश्न आहेत. 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मी चांगल्या पद्धतीने काम करायचा प्रयत्न केला, पण दुर्दैवानं 5 वर्षाच्या कालखंडामध्ये 2 वर्ष आपली कोविडमध्ये गेली. त्याच्यानंतर सरकारची आर्थिक परिस्थिती सुधारायला 1 वर्षाचा कालावधी गेला, म्हणजे 3 वर्षाचा कालखंड गेला, तरी सुद्धा या मतदारसंघाच्या विकासासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आदरणीय अजितदादाच्या माध्यमातून आपल्याला निधी मिळाला. करमाळा विधानसभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं निधी द्यायचा प्रयत्न केला आणि आपण काम करतो ते कुठल्या दिखाव्यासाठी करत नाही. मगाशी सोलापूरचे आमचे भाई सांगत होते तुम्हाला की आपण हे करत असताना अजितदादाकडे आपण गेलो, या जिल्ह्याच्या विकासासाठी पर्यटनचं त्या ठिकाणी आपण प्रस्ताव तयार केला. 6 महिने आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करत होतो. 282 कोटीचा पर्यटनचा त्या ठिकाणी आपण प्रस्ताव मंजूर करून घेतला. तो घेतला ते उजनी धरणामध्ये घेतला. या परिसराच्या विकासाच्या दृष्टीनं अशा पद्धतीनं वेगवेगळे प्रोजेक्ट भविष्यकाळामध्ये कसे आपल्याला करता येईल हा दृष्टिकोन ठेवून त्या ठिकाणी काम करायचा प्रयत्न केलेला. भविष्यकाळात सुद्धा मी मगाशी पहिल्या अजितदादांच्या भाषणामध्ये त्या सगळ्या मागण्या दादांपुढे मांडलेल्या आहेत. MIDCचा विकास असेल, इथली ड्रेनेजची व्यवस्था असेल, राहिलेली रस्त्याची कामं असतील, त्या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक या ठिकाणी आपल्याला भविष्यकाळामध्ये करायची आणि त्यासाठी म्हणून आपण मतं मागतो या ठिकाणी. माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की आतापर्यंतच्या कालावधीमध्ये कुर्डुवाडी आणि या तालुक्याच्या विकासासाठी शिंदे कुटुंबियांनीच प्रयत्न केलेले आहेत आणि भविष्यात ही शिंदे कुटुंबीयच करणार आहे, एवढीच आपल्याला या निमित्तानं ग्वाही देतो. आज बघितलं असेल विधानसभेनंतर 1 वर्षाचा कालावधी झाला, सिंगल रुपया मतदारसंघामध्ये आलेला नाही. माझी कोविडची 2 वर्षे आणि सरकारकडे पैसा नसलेले 1 वर्ष, 3 वर्ष वजा जरी झाले तरी दर क्वार्टरला काही ना काही प्रमाणामध्ये, म्हणजे अपेक्षा आपली 10 कोटीची असेल, पण अजितदादाच्या माध्यमातून आपण 5 कोटी तरी मिळवत होतो, 2 कोटी तरी विकासासाठी त्या ठिकाणी आणत होतो. असं कुठलंही बजेटचं अधिवेशन असू द्या, पुरवणी अधिवेशन असू द्या, कुठलंही अधिवेशन आपल्याकडे असं खाली गेलं नाही की त्याच्यामध्ये आपल्या तालुक्याला 1 रुपयाचा निधी कधी मिळाला नाही, अशी कधी परिस्थिती झाली नाही. आज 1 वर्षाचा कालावधी झाला, काय परिस्थिती आहे मला सांगा तुम्ही. हा या योजना त्या ठिकाणी दहेगाव सारख्या योजनेला मी साहेब, दहेगाव योजना आणि आमची सीनामाडा उपसा योजना ही दोन्ही योजना एका बजेटमधल्या मंजूर आहेत, 95-96च्या.
त्याच्या मंजुरी आहेत. त्याच्या अगोदर 95ला युतीचं शासन व्हायच्या अगोदर 94 मध्ये ह्या सगळ्यात अजितदादा माझ्या माहितीप्रमाणे इरिगेशन मिनिस्टर होते आणि त्यावेळेसच्या ह्या दोन्ही योजना आहेत. आज सीनामाडा या ठिकाणी आम्ही 2002-3 मध्ये चालू केली. आमची करमाळ्याची दहेगाव योजनेची आज परिस्थिती बघितली तर अजून पण ती योजना चालू नव्हती. मी आमदार झाल्यानंतर राहिलेल्या कामाचं 116 कोटीचं टेंडर त्या ठिकाणी निघालं, 116 कोटी मंजूर करून घेतले. आता ते पाईपचं काम चालू झालं, आमदार बदलला. आज त्या कामाची परिस्थिती तुम्ही चौकशी करा, तिथं पाईप इकायला लागली, पाईप चोरायला लागली, म्हणजे असं परिस्थिती. आणि आहे हे काम बंद पाडून ठेवलं कशासाठी, तर ठेकेदार मला येऊन भेटत नाही. ह्या पद्धतीच्या नेतृत्वाला तुम्ही पाठिंबे देणार का तुमच्या ह्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक प्रामाणिकपणे करणाऱ्या नेतृत्वाला तुम्ही पाठीमागे उभारणार? या सगळ्या गोष्टीचा विचार आपण यामध्ये करणं गरजेचं आहे. शेवटी राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं चालत राहणार आहे, पण ह्याच्यामध्ये नुकसान होणार आहे ते तुमचं सामान्य माणसाचं नुकसान होणार आहे. ह्या सगळ्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस खिंड बसते त्यावेळेस त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागणार आहेत, मी सांगतो. आणि त्या दृष्टीनं ह्याच्यामध्ये आपण डोळसपणे या सगळ्या गोष्टीकडे पाहावं. म्हणजे काम करत असताना कोण कशा पद्धतीनं काम करतंय, इलेक्शनमध्ये आता तुम्ही बघताय की कोण कशा पद्धतीनं कशाचा गैरवापर सुरू होतोय. घ्या, कोणी काहीही दिलं तरी घ्या, पण मत देताना मात्र आपण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्या ठिकाणी मत द्या. मी वेगवेगळ्या अनेक आकडे ऐकतोय, राजकारणातल्या पद्धती पण बदललेल्या आम्ही जवळून पाहतोय. ह्याच्या अगोदर अशा कधी पद्धती राजकारणाच्या नव्हत्या, पण आता नवीन वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण सुरू झाले. मी म्हणणार नाही की नवीन पद्धतीच्या ह्याच्यामध्ये लोकांनी, शेवटी तुम्हालाही दिसतंय की एकदा पदावरती गेलं की कशा पद्धतीनं काय काय उद्योग करते, आर्थिक परिस्थितीमध्ये कसे कसे बदल होते, हे सगळं तुम्ही डोळ्यांनी बघताय. आणि त्यामुळे तुमच्या अपेक्षा चुकीच्या आहेत असं बिलकुल मी म्हणणार नाही. त्या दृष्टीनं फक्त माझी आपल्याला विनंती राहील की उद्या भविष्य काळामध्ये नुसत्या तेवढ्याच गोष्टीवरती न राहता विकासाचाही थोडा दृष्टिकोन ठेवा आणि मत देताना प्रामाणिकपणे मत द्या, एवढीच आपल्याला या निमित्तानं कळकळीची विनंती करतो. उद्या सकाळी 7:30ला मतदान सुरू आहे मला वाटतं, 5-5:30ला बंद होत असेल. उद्या आपण सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आमचे 20 सगळे उमेदवार, ह्या 20 चिन्हाच्या पुढचं बटन दाबून आपण आपलं बहुमत अशा प्रकारचं मत द्यावं. विकासाच्या बाबतीत भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये ही नगरपालिका दिल्यानंतर अजितदादाच्या माध्यमातून या कुर्डुवाडीचं चित्र चेहरामोहरा बदलायची जबाबदारी माझी राहील, हा शब्द मी सगळ्या कुर्डुवाडीकरांना देतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.